मित्रांनो नमस्कार. शिवराय कशी प्रेरणा देतात याचं उदाहरण पहा. छत्रपती शिवाजी महाराज कशी प्रेरणा देतात याचं उदाहरण आहे. शिवराय असे शक्तिदाता, संपूर्ण हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि धर्माचं संरक्षण करणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या प्रेरणेने हे शिवभक्त किल्ले रायगड चढतायत. दिव्यांग आहेत, एका हाताने स्टिकचा वापर करत आणि दुसरा पाय हा दिव्यांग आहे त्याचा वापर करत किल्ले रायगड सर करतायत. तब्बल सोळाशे पायऱ्या आणि सव्वा दोन किलोमीटर पायवाट. सर आपलं नाव काय?
संतोष शेवाळे.
सं संतोष शेवाळे.
संतोष उत्तम शेवाळे.
कुठून आलात?
मुंबई.
मुंबईवरून आले ते. आणि रायगडावर पहिल्यांदाच की
नाही, पहिलीच स्वारी आहे माझी. महाराजांच्या.
किल्ले रायगड पहिल्यांदा आलेले आहेत, त्यामुळे रायगडचा अंदाज नाही आहे. बरोबर. कसं वाटतंय?
खूप चांगला अनुभव आहे.
जबरदस्त. काय इच्छा होती रायगडावर, कसे काय आलात म्हणजे?
माझ्या मनी एकच इच्छा होती की एकदा माझ्या राजांचं दर्शन करावं आणि त्यांच्या रायगडाची पायऱ्या माझ्या मस्तकी लागावं.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे महाराजांनी तुम्हाला प्रेरणा दिली.
हो, सगळी शक्ती महाराजांकडनंच भेटली.
याच त्याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही किती किल्ले केलेत?
ह्याच्या व्यतिरिक्त मी अशी बाहेर ट्रॅकिंग वगैरे केली आहे, पण महाराजांचा किल्ला पहिलीच वेळ.
हां, ओके ओके, अच्छा. मुंबईतून कुठून आलात?
मुंबईतून बांद्रा.
व्हेरी गुड सर. आणि काल रात्री निघालात.
हो हो मी जिम इन्स्ट्रक्टर आहे.
काय करता आपण? अच्छा, जिम इन्स्ट्रक्टर आहे स्वतः. आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सांगतात की दिव्यांग हे भारताच्या प्रवाहातले खूप मोठं अंग आहे भारतभूमीला सक्षम करण्यासाठी. त्यासाठी ऑलिम्पिक्स नंतर पॅरा ऑलिम्पिक्स देखील होतं, त्याच्यामध्ये देखील अनेक पदकं भारतामध्ये आली. आणि त्याच्यातले एक रूप म्हणजे छोटं छोटं स्वरूप कसं मोठं होत जातं त्याचं एक छोटं प्रतीक आहे. कसं वाटतं रायगडवर येऊन?
खूप छान, म्हणजे बोलतात ना स्वर्गामध्ये आल्यासारखं वाटतं.
अच्छा. हा, आज श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ स्थानिक उत्सव समिती महाड आयोजित गडारोहण स्पर्धा आहे. त्याचे स्पर्धक आपण कडेने जाताना पाहत असाल तर तुमचा उत्साह पाहून आम्हाला वाटतंय तुम्ही दिव्यांग आहात. आम्ही तर हजारो लाखो लोक धडधाकट आहोत, सगळे शरीर व्यवस्थित आहे, तरी देखील त्यांना पोचायला दीड दीड तास, कोणाला सव्वा तास, एक तास लागतो. तर तुम्ही साधारण किती वेळ झाला तुम्हाला खालून निघून?
मला साधारणपणे माझ्या मित्रांचा सहयोग मिळाला आणि त्यानंतर मी पायऱ्या चढलो. जे काही बघताय तुम्ही निळ्या टी शर्टवरती जे ते त्यांचा सहयोग, ते माझे मित्रच आहे, भाऊ भाऊ आहेत, त्यांच्यासोबत मी आलो आणि आज मी रायगडची पायरी पूर्ण केली.
Very good sir, very good. हो, अभिमान, खूप अभिमान वाटतो तुमचा. एक आपल्याकडे पानमंद म्हणून सुद्धा होते, ते दोन कुबड्यांवरती किल्ले रायगड गडारोहण स्पर्धा त्यांनी केलेली आहे. गडारोहण स्पर्धेमध्ये दोन वेळा आलेले आहेत ते. दोन कुबड्यांवर चढत त्यांनी कुबड्यांवर रायगड सर केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही आज पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा सर.
संतोष उत्तम शेवाळे.
येस सर, तुमचा अभिमान आहे शिवभक्त म्हणून आणि तुमच्यापासून असे अनेक दिव्यांग प्रेरणा घेतील आणि किल्ले रायगड सर करतील आणि ही महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली जी माती आहे आपल्या कपाळी लावतील, समाधीचं दर्शन घेतील, सिंहासन बघतील आणि इथूनच या धर्माचं आणि स्वराज्याचं संरक्षण करण्याची प्रेरणा घेतील. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, अशी सेवा करत राहा. खूप खूप शुभेच्छा, पुन्हा भेटूया.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.
भारत माता की, भारत माता की, वन
माता जिजाऊ मासाहेब की.
वंदे वंदे. बोला सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम जय, श्रीराम जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. जय शिवराय.